नमस्कार महिला भगिनींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. जर आपण anganwadi sevika व मदतनीस भरतीची तयारी करत असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आता पुन्हा एक जाहिरात आलेली आहे आणि फक्त 12वी पास असणाऱ्या महिलांना हा जॉब मिळू शकणार आहे आणि यासाठी कोणतीही परीक्षा नसणार आहे. तर ही बातमी कुठून आलेली आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा निघालेल्या आहेत तर याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की ते जागा किती आहे आणि पात्रता काय असणार आहे. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. बघा महिला भगिनींनो, बातमी जालन्याहून आहे. अंबड एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत anganwadi sevika व मदतनीस यांची 51 पदे मानधनावर भरण्यात येणार आहे. अर्जाचा विहित नमुना ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्रात उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामध्ये या जागा निघालेल्या आहे आणि यासाठी anganwadi sevika आणि मदतनीस यांची एकूण 51 पदे या ठिकाणी भरले जाणार आहे. आणि या संदर्भातील जो काही अर्जाचा नमुना आहे तर ग्रामपंचायतीमध्ये उपलब्ध आहे आणि त्याचबरोबर अंगणवाडी केंद्रामध्ये सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढे बघा आता या ठिकाणी पात्रता काय सांगण्यात आलेली आहे. किमान 12वी उत्तीर्ण, वय 18 ते 35 दरम्यान असलेल्या स्थानिक महिला अर्जदारांनी शुक्रवारी 21 फेब्रुवारी 2025 पर्यंत आपले अर्ज अंबड येथील पंचायत समिती परिसरातील एकात्मिक बाल विकास सेवा प्रकल्पात सादर करावेत असे आवाहन बाल विकास प्रकल्प अधिकारी अंबड यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. तर या ठिकाणी जे काही पात्रता आहे फक्त 12वी पास असणे आवश्यक आहे, यासाठी कोणती परीक्षा नसणार आहे. त्याचबरोबर आपलं वय जर 18 ते 35 दरम्यान असेल तर आपण या जागांसाठी अर्ज करू शकणार आहे. आणि याची जी काही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे तर ती 21 फेब्रुवारी आहे आणि 21 फेब्रुवारी 2025 पर्यंत आपल्याला अंबड पंचायत समितीजवळील एकात्मिक बाल विकास सेवा प्रकल्प कार्यालयाचं जे ऑफिस आहे तर त्या ऑफिसमध्ये आपल्याला हा अर्ज डॉक्युमेंट सहित जमा करायचा आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची जाहिरात आज आलेली आहे. त्यामुळे महिला भगिनींनो आणि तरुणींनो, जर आपणास हा जॉब पाहिजे असेल तर लवकरात लवकर अर्ज करा आणि हा जॉब मिळवा. तर महिला भगिनींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.